माझ्या भावाला न्याय मिळायला पाहिजे. ज्यांनी ही वेळ आली त्यांना तर सोडायचंच नाही, बिलकुल सोडायचं नाही.
जळगाव शहरातील वाघनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. कामाच्या ठिकाणी असलेल्या सहकाऱ्यांचा छळ असह्य झाल्याने एका 46 वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने व्हॉट्सअपवर एक भावनिक सुसाईड नोट लिहून ती आई वडिलांना पाठवली. त्यात त्याने गंभीर आरोप देखील केले आहेत. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. अनिल हरी बडगुजर असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. तो जिल्हा परिषदेच्या डीआरडीए विभागात कंत्राटी पदावर काम करत होता.
बरं जीवन होतं आमचं.
सोबत काम करणाऱ्या काही सहकाऱ्यांकडून होणारा छळ असह्य झाल्याने त्याने आपली जीवनयात्रा संपवली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद दाखल करण्यात आली आहे.
जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे एक काल ADR दाखल आहे. त्याचा नंबर आहे 9/25 BNSS 194 प्रमाणे ADR दाखल झाला आहे. त्यातील जो मयत आहे त्याचं पूर्ण नाव आहे अनिल हरी बडगुजर, वय 46, राहणार वाघनगर. त्याने त्याच्या राहता घरी गळफास घेऊन आत्महत्या केली म्हणून सदरचा ADR दाखल आहे. सदरच्या ADRमध्ये काही असे ॲलिगेशन आले आहेत, त्यांनी काही अधिकाऱ्यांचे त्या डिपार्टमेंटच्या नाव घेतले की त्यांच्या याला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली म्हणून. त्याची चौकशी सध्या सुरू आहे. सदरचा ADRचा तपास हा API Anant Ahire, Jalgaon तालुका हे करत आहे.
सर, किती जणांची नावं आहेत त्याच्यात?
साधारणतः 8 जणांची नावं त्यांनी घेतलेली आहे. त्याची चौकशी सुरू आहे.
सर, कोणाला चौकशीला वगैरे बोलवलं?
त्यातील जे नावं घेतली त्यांना आपण चौकशीला बोलवलं.
सर्वांना बोलवलं की काही ठराविक?
सर्वांना नाही, जे आपल्याला अवेलेबल होतं त्याच्यानुसार आपण बोलून त्यांच्याकडे चौकशी करत आहोत.
तर त्याच्या कुटुंबियांनी म्हटलं की व्हॉट्सअपवर ती सगळी नावं आणि ती सुसाईड नोट त्याने पाठवली.
बाकी आता सध्या प्राथमिक स्टेजमध्ये आहे. सदर ADचा तपास चौकशी चालू आहे. त्याच्यामध्ये काही अपडेट असतील तर आपल्याला कळवण्यात येतील.
संबंधित संशयितांचे नाव उल्लेख करता येईल? संबंधित संशयितांचे.
सध्या तपास सुरू आहे, त्याच्यामध्ये काही प्रोग्रेस झाल्यास आपल्याला.
आत्महत्या करण्यापूर्वी अनिल बडगुजर यांनी व्हॉट्सअपवर एक सुसाईड नोट लिहिली असून त्यात गंभीर आरोप केले आहेत. हे प्रकरण समोर आल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे.
हां ताई, काय सांगाल?
माझा मुलगा अनिल हरी बडगुजर हा DRD ऑफिसला होता. याच्यावर खूप दबाव आणला ऑफिसातल्या लोकांनी. हरेश्वर भोई, राजीव लोखंडे, कोमल जावळे, लेडीज येते, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खेडकर हे लोकांनी माझ्या मुलावर खूप दबाव आणला आणि त्याच्यावर दबाव आणून खूप त्याच्यावर प्रेशर आणला. शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली. तर मला माझ्या मुलाचा न्याय मला मिळालाच पाहिजे.
त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचा दबाव होता?
त्या पैसे मागायचे त्याला, त्याला 6 लाख त्यांनी मागितलेले होते. 6 लाख आधी यांनी दिलेले होते आणि अजून ते आता ब्लॅकमेल करायचे. हा यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही. पण रात्री माझ्या मी गेली तेव्हा तो रडत होता, म्हणे मी असं करतो म्हणे. म्हटलं नाही करू नको असं म्हटलं तू.
ब्लॅकमेल नेमकं काय करायचं?
पैसे मागायचे. आणि या लेडीज आहे ना, या हरेश्वर भोईनी या लेडीजला सांगून दिलं, लावून दिलं यांनी.
बलात्काराची धमकी द्यायची,
काय बी धमकी द्यायच्या मग त्या याला.
यामध्ये किती लोक आरोपी आहेत?
या लोक हरेश्वर भोई, राजीव लोखंडे, हां, 9 लोक आहे सगळे लेडीज धरून. हे हरेश्वर भोई आणि राजू लोखंडे आणि या बायांना लावून द्यायचे की आमच्या तुम्ही सांगा बा, बलात्कारची केस टाकली. आता एवढ्या बायांवर माझा पोरगा बलात्कार करणार आहे का? हा, हे पट्ट का हे? त्याला बी आया बहिणी आहे ना, त्याच्याही बहिणी चांगला दामधिक्कड आहे, मग तो हे धंदे करीन का? तो ब्लॅकमेल करायचा याला, ह्या बायांना सांगायचं आणि ह्या बाया त्याला ब्लॅकमेल करायच्या.
काय मागणी आता आपली?
माझी मागणी हीच आहे की मला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना जेल व्हायलाच पाहिजे, बाया नवीन माणसांना बी जेल व्हायला पाहिजे. माझी हीच मागणी यापेक्षा आहे. तेव्हाच माझ्या मुलाच्या आत्म्याला शांतता मिळेल.
बरोबर. कोणत्या विभागात काम करत होते आणि काय पद होते तुमचं?
त्याचं पद काय होतं?
तो बचत गटाचा मॅनेजर होता तो
मॅनेजर होता, बचत गटाचा मॅनेजर होता तो.
पहिले.
DRD ऑफिसला मॅनेजर होता तो बचत गटाचा. त्याची नेहमी बाहेर गावी ड्युटी राहायची.
मी वसईला राहते, त्यामुळे मला त्यांची नावं नाही माहिती, पण त्याने आम्हाला रात्री मॅसेज केलं आहे सगळं, डायरेक्ट पूर्ण मॅसेज टाकला त्यांनी की हे लोक मला अगदी म्हणजे हे करता आम्हाला. एवढं करण्याच्या अगोदर त्याने आम्हाला पूर्ण मॅसेज टाकला की आई अण्णा मला माफ करा, या वयात मी तुम्हाला नाही हे ते दुःख देत आहे, पण खरेच मी आता खूप थकलो आहे. जेव्हापासून मला समजले लागले तेव्हापासून प्रत्येक संकटाला मी सामोरे गेलो. आज नाही तर उद्या दिवस माझा राहील या आशेवर जगत होतो, पण संकट माझा पिछा सोडत नव्हता, मला जगू देत नव्हते. तोपर्यंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या होत्या, पण मी किती शतमनिशी माझ्या इच्छा मी पूर्ण करू शकला नाही. काय पाप केले होते काय माहीत, पण मी सर्वांचे चांगले होईल असा विचार जगत होतो, तरी माझ्या वाटेला दुःख आले. मी माझ्या स्वतःच्या बुद्धीवर आज अनेक पर्यंत प्रगती केली, पण काही लोकांना माझी प्रगती पाहिली गेली नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी हरेश्वर भोई याने काही महिलांना वापर केला. मला एका वर्षापूर्वी सर्व समजले होते, पण मी दुर्लक्ष करत होतो. माझ्या मरण्यास हरेश्वर भोई हा जबाबदार धरण्यात यावा. राजू लोखंडे हे फक्त पैशांसाठी भोईंचे ऐकत होते आणि माझे काही नुकसान केले. त्यांना फक्त पैसे प्रिय होते. पैशासाठी वाटेल ते करायला तयार असतात. भोई ह्याचे ऐकून शरद पाटील, संदीप खोडकर यांनी रुपाली पाटील, सुरेखा पाटील, कोमल जावळे, साधना देशमुख, सीमा पाटील यांनी माझी काही चूक नसताना खोट्या तक्रारी केल्या. पिढींना काही अधिकार नसताना त्यांनी माझे वैयक्तिक बँक खाते तपासले. सन 2020 पासून काढले, पण त्यात त्यांना काहीही आढळून आले नाही, कारण मी आलेल्या मानधन आणि माझ्या इतर व्यवसायावर सर्व व्यवहार करत होतो. त्यामुळे माझ्या आत्महत्येस हरेश्वर भोईर, राजू लोखंडे, कोमल जावळे, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खोडकर यांना दोषी ठरण्यात यावे व जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत माझ्या देहास अग्निडाग देण्यास देऊ नये, ही माझी शेवटची इच्छा. एवढं त्यांनी आम्हाला मेसेज केला करण्याच्या अगोदर बरोबर
ही वसईला असते.
11:15, 9:11ला त्याचा मेसेज आला.
या संदर्भात काही तक्रार वगैरे दाखल नाही केली होती का तुम्ही या संदर्भात? जर एवढा
तो सांगायचा नाही आम्हाला.
ते ही गोष्ट त्यांनी खरं म्हणजे तो आई वडिलांपर्यंत ह्या गोष्टी त्यांनी कधी यूज दिल्या नाही.
त्रास होत होता का?
अशा प्रयत्न तर चालू होते.
जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे एक काल ADR दाखल आहे.
अनिल बडगुजर याच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी या साऱ्या प्रकरणाची चौकशी सुरू
त्याचा नंबर आहे 9/
त्यांना तर सोडायचंच नाही, बिलकुल सोडायचं नाही.
केली आहे. ज्याच्यावर आरोप आहेत त्यातील काही संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय.
मिळेल नाही.
या प्रकरणात पुढे काय निष्पन्न होतं हे पाहणं औत्सुक्याचं असेल. विकास भदाणे, NavaRashtra, Jalgaon.